आता हे राहुल दादा ह्यांना ओळखतो ना?
हम्म.
का असं काय ओळखतो तू त्यांना?
कारण त्यांचे व्हिडिओ खूप छान आहे.
हसवतात ना ते? मग ते आज आपल्या घरी आले, तुला कसं वाटतंय?
छान.
हां, सुनीता ताई आली, त्यांचं कसं वाटतंय तुला?
छान.
तुला मग प्रश्न विचारले मग अशी का उत्तर देता नाही आले तुझे?
नाही, उत्तर दिले की माझ्या बाजूने एकही प्रश्नाचं उत्तर दिले नाही. सगळं ते सुनीकडेच बोट क- करायला होतं. आ- अन्याय हे अन्याय, घरात बोलून अन्याय केलाय तुम्ही माझ्यावर.
का रे असं केलं?
हं?
एवढं राहुल दादा तुझ्यासाठी एवढ्या लांब आले, ते म्हणले प्रदक्षला भेटायला जायचंय आणि एवढं लांब तुला भेटायला आले ते, आणि तू त्यांना का रे असं केलं तू?
मी काही म्हणलो तुम्हाला? हां. आणि तुम्हाला गोड.
हं? तुला आवडत नाही ते?
आवडतात.
तुला कोण आवडतं दोघांच्यात? सुनीता ताई त्यांना राहुल दादा कोण आवडतं तुला? <laughs> बरं ऐक ना, मग मला काय म्हणायचंय, सगळ्यात जास्त कॉमेडी कोण करतं? ह्या करतात का राहुल दादा करतात?
राहुल.
हां, कोण?
राहुल दादा आहे. हे राहुल दादा,
राहुल.
राहुल काका करतात ना?
राहुल दादा म्हणला हो बिचारा. नाही म्हणा.
मग त्यांना सांग ना परत परत या, माझ्या व्हिडिओ काढा असं म्हण.
नाही, आपल्याला व्हिडिओ करायचं पण पिलो मी परत नेक्स्ट टाईम आलो, आपल्याला कन्सेप्टचा व्हिडिओ करायचा आहे. कन्सेप्टचा व्हिडिओ करायला थोडं दोन तास, तीन तास, चार तास आपण काय ब्रेक घ्यायचं. आपण काय आपलं आपलं चॅनल, आपल्याला काय वेळ लागू काय लागू, पण आपल्याला कन्सेप्टचा व्हिडिओ केला दिवसभरात एक जरी व्हिडिओ झाला तरी बास झाला आपल्याला. पण त्याला व्हायरलच करायचं आपल्याला.
हं.
हं? चांगला कन्सेप्ट, पण त्या व्हिडिओमध्ये तुम्ही आहे हे शंभर टक्के लक्षात ठेवा. आणि मेन लीड रोल तुमचाच असणार. भले तो व्हिडिओ सॅड असणार, मोटिवेशनल असो, कॉमेडी असो.
ते मारतात राहुल दादा व्हिडिओमध्ये.
अ, नाही मी म- स पिल्लो तुम्ही तुम्ही इतके व्हिडिओ बघितलाय, सगळेजण मिळून मलाच ठोकतात का नाही, मलाच मारतात का नाही?
ए बाळ्या, ते व्हिडिओमध्ये मारतात ते.
हे राजू मामा मला मारते, सुनी मला मारते, बाहेरचं कोण आले तुडून जाते, लाता घालते. मी कोणाला मारतो? एकदम साधा भोळा निर्मळ मनाचा माणूस आहे मी.
पण बारीक पोरांना मारतात ते दादा. तू पाहिलं ना का व्हिडिओ त्यांच्या? अरे बारीक पोरांना मारतात दादा.
हं.
हां,
नाही.
तुम्हाला खरं खरं सांगायचं, मी मारेन असं वाटतंय का तुम्हाला?
नाही मारत.
तुमच्या मनात जर आलं तर तुम्ही रात्रीतून मारता मार धडाधड, तरीसुद्धा मी शांतच बसणार, मला माहीत आहे. तुमच्या मनात आलं, पण मी मारू शकत नाही लहान मुलांना.
त्यांना सांग परत या आमच्या घरी, खूप छान वाटलं तुम्हाला भेटून, परत परत या. हां, पुढच्या वेळेस
हं.
आणि आता का नाही हे सगळं जे आहे का नाही, आता सगळं इथून पुढे मी आलो की तुमचं तुम्ही सगळं बोलायला शिकायचं, छान छान स्वतः बोलायचं, स्वतः हे करायचं.
घरी जेवण करायला या.
जितकं बोलाल तुम्ही मग तुमचा कॉन्फिडन्स वाढत जाते. मग तुम्हाला कसं आहे, अभ्यास पण करायचा आहे, स्पोर्ट पण खेळायचं आहे, अशी कुठली तरी स्किल पण पाहिजे, कला बिला, कॉमेडी असो, मोटिवेशनल असो, सॅड असो, सगळं काही शिकायचं. कुठलं मला येत नाही म्हणायचं नाही, असं कोणी पण फ्रेंड असो काय असो, मला सगळे येते म्हणून सांगायचं. हं, मला फक्त मला म्हणजे मलाही सगळे येते, फक्त अभ्यास सोडून सगळे येते. तुमच्या इतकं असताना अभ्यासाचं असं पुस्तक दिलं का नाही, पुस्तक दिलं की असं असं मला झोप यायची लगेच. पण नाटकाचं पुस्तक दिलं एकांकी तीन अंकी पाठ करावं, रात्रभर जगायचं. म्हणजे माझी ती स्किल होती, मला आवडायचं नाटक.
आणि आपण सगळं करायचं, खेळ पण खेळायचं, कार्टून पण बघायचं, मोबाईल थोडाच वेळ बघायचा, पंधरा मिनिट वीस मिनिट. मोबाईल जास्त बघायचं, डोळे खराब होते, बोट वाकडे होते, असं डोकं दुखायला चालू होतं आहे, पुन्हा डोळ्याला चष्मा लागतं आहे. मोबाईलचे दुष्परिणाम सांगतात नाही शाळेत, मोबाईलमुळं असं असं होतं.
हम्म.
मोबाईल जास्त वापरायचा नाही तेवढा, टी व्ही थोडा वेळ सगळा, पण खेळायचा. खेळलं की भूक लागते, दूध जास्त प्यायचं, फ्रूट जास्त खायचं, बाहेरचं ऑइली खायचं नाही. वडापाव, पिझ्झा बिझ्झा, बर्गर बिर्गर, सँडविच बिंडविच काही खायचं नाही.
हं. सगळं ऐकायचं त्यांचं, तर ते घरी येणार आपल्या आणि तुला व्हिडिओमध्ये घेणार.
हम्म. हम्म.
हां,
नाही, तब्येत नेक्स्ट टाईम येईपर्यंत तुमची तब्येत स्ट्रॉंग होणार आहे मला माहिती आहे.
है ना? स्ट्रॉंग झाली पाहिजे. तुझी राहुल दादा सारखीच तब्येत झाली प्रदक्ष.
आणि हां,
होय.
म्हणजे तुमच्यात आणि माझ्या तब्येतीत काही फरक नाही म्हणाले.
कधी? हा.
हां, त्यांची तब्येत वाढली होती, त्यांनी डाएट करून जिम करून कमी केलेत, आणि आपल्याला स्ट्रॉंग करायचं अजून व्हायचं आहे. म्हणजे आपल्याला मोटिवेट करणारा अजून कोणीतरी पाहिजे, म्हणजे आपल्याला खाल्लं पाहिजे.
हा, खाल्लं पाहिजे याच्यातून.
आपण लोकाला ज्ञान द्यायचं नाही तुम्ही आणि मी.
हा.
जर आपल्याला आपण जर आपण कोणाला सांगू शकत नाही तुझी तब्येत वाढव मर्दा, आहा आपला तब्येतकडे बघायचं आपण. आपण खायचं आधी केळे खायचं, बटाटे खायचं, सगळं खायचं, आपली तब्येत वाढवायचं आधी.
<laughs> हम्म.
आम्ही दोघंजण बिलकुल अजिबात कोणाला सांगणार, आपली तब्येत स्ट्रॉंग करायचं आपल्या आधी, मसूल बनवायचं आपल्याला, तब्येत बनवायचं आधी.
हं?